बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सरकारने कोणती घोषणा केली होती तर राज्यातील प्रत्येक ना प्रत्येक बहिणींची मकर संक्रांत गोड झाली पाहिजे आणि मकर संक्रांत गोड करण्यासाठी आम्ही बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा करणार अशी घोषणा सरकारने केली होती आणि सरकारनं केलेल्या घोषणेप्रमाणे प्रत्यक्षात बहिणींच्या खात्यावरती पैसे देखील जमा झाले आहेत. आता पैसे जमा झाल्यानंतर आज पुन्हा आता बहिणींच्या खात्यावरती डबल हप्ता जमा होणार आहे. होय बहिणींनो, तुमच्या देखील खात्यावरती आता डबल पैसे जमा होणार आहेत. आता नुकताच नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता हा राज्य सरकारने वितरित केला होता. नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा झाल्यानंतर डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि त्यातच राज्य सरकारने महत्त्वाची घोषणा केली आणि राज्य सरकारने काय सांगितलं होतं तर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती मकर संक्रांतीनिमित्त आम्ही हप्त्याचे वाटप करणार. कोणत्या हप्त्यांचे पैसे वाटप करणार तर डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा 19वा हप्ता आम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी बहिणींच्या खात्यावरती जमा करणार अशी घोषणा सरकारने केली होती. परंतु फक्त डिसेंबर महिन्याचाच 18वा हप्ता बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी जमा झाला. म्हणजेच की मकर संक्रांतीच्या दिवशी फक्त बहिणींच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता जमा झाला. मग जानेवारी महिन्याचा 19वा हप्ता कधी मिळणार याकडे पुन्हा बहिणींचे लक्ष लागले आणि त्यातच आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय महत्त्वाची घोषणा केली असून आता बहिणींच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचा देखील 19वा हप्ता जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या ठिकाणी बघू शकता, अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार, मुख्यमंत्र्यांनी थेट तारीखच सांगितली. म्हणजेच की मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची माहिती आता समोर आली आहे. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर राज्यातील बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा झाला आहे. नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा झाल्यानंतर मकर संक्रांतीनिमित्त बहिणींच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता देखील जमा करण्यामध्ये येत आहे. जर अद्याप देखील तुमच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता जमा झाला नसेल तर साधारणतः 2 ते 3 तासांमध्ये तुमच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता जमा होईल. त्यामुळे तुम्हाला डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याची काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही, कारण की राज्य सरकारने डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता वाटप करण्याचा निर्णय हा जारी केलेला आहे. त्यामुळे आता बहिणींच्या खात्यावरती पैसे देखील जमा होत आहेत. म्हणजेच की सध्या बहिणींच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली असून जर अद्याप देखील तुमच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले नसतील तर येत्या 2 ते 3 तासांमध्ये डिसेंबर महिन्याचे पैसे जमा होतील. आता डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होत आहे, मग जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार तर जानेवारी महिन्याचा हप्ता वाटप करण्याबद्दलची देखील अतिशय महत्त्वाची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. आता जानेवारी महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यावरती आज जमा होणार आहे का उद्या जमा होणार आहे, मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं आहे ते आपण आता बघूयात, जेणेकरून तुम्हाला देखील समजेल की तुमच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचा देखील हप्ता कधी मिळणार. आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होत आहेत, कोणत्या तालुक्यामध्ये पैसे जमा होत आहेत, तुमच्या खात्यावरती पैसे कधी जमा होणार, सर्व काही तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता जमा झाला आहे. डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता वाटप सुरू आहे. आज सकाळपासूनच बहिणींच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे बहिणींना डिसेंबर महिन्याच्या हप्त्याची काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. या ठिकाणी बघू शकता, लाडक्या बहिणींची संक्रांत गोड झाली, खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. कोणते पैसे जमा करण्यामध्ये येत आहेत तर महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींची संक्रांत गोड झालेली आहे. नुकतीच म्हणजेच या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे, पात्र महिलांच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचे 1500 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली. अशा पद्धतीची ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आणि जर कदाचित तुमच्या खात्यावरती अद्याप देखील डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता जमा झाला नसेल तर आजच 2 ते 3 तासांमध्ये तुमच्या खात्यावरती डिसेंबरचे पैसे जमा होतील. त्यामुळे डिसेंबर महिन्याच्या हप्त्याची काळजी किंवा चिंता करू नका. आता डिसेंबर महिन्याच्या हप्त्याचा प्रश्न मिटला आहे, मग जानेवारी महिन्याचा हप्ता देखील आता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार हे देखील जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर जर अद्याप देखील तुमच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नसेल तर हप्ता लवकर मिळवण्यासाठी कोणती कामे करावी लागणार ते देखील मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आणि जानेवारी महिन्यास देखील हप्ता लवकर कसा मिळवायचा ते देखील तुम्हाला पुढे बघायला मिळणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर जानेवारी महिन्याच्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील सर्व काही माहिती आता तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त थोडा वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट. तर आता राज्यभरातील सर्व बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. बहिणींची संक्रांत आता गोड झालेली आहे. सरकारनं केलेल्या घोषणेप्रमाणे बहिणींच्या खात्यावरती पैसे देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहेत. कोणते पैसे जमा झाले आहेत तर डिसेंबर महिन्याच्या हप्त्याचे पैसे बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाले आहेत आणि आज सकाळपासूनच डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होत असल्यामुळे कोणत्याच बहिणींना काळजी करण्याची गरज नाही. जर अद्याप देखील तुमच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नसेल तर 2 ते 3 तासांमध्ये तुमच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा केला जाईल. आता राज्य सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे पैसे जमा होत असले तरी फक्त बहिणींच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होत आहे. आता राज्य सरकारनं काय सांगितलं होतं तर राज्य सरकारने असं सांगितलं होतं की बहिणींच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा 19वा हप्ता एकत्र जमा केला जाणार, परंतु फक्त बहिणींच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता जमा केला जात असल्यामुळे जानेवारी महिन्याचा 19वा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे आणि यावरूनच आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय महत्त्वाची माहिती दिली आहे. आता लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री असतील यांच्या माध्यमातून देखील अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये येत असल्यामुळे आता बहिणींना सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा या ठिकाणी मिळत आहे. आता अतिशय महत्त्वाची बातमी आहे म्हणजेच की सध्या डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होत असल्यामुळे डिसेंबर महिन्याच्या हप्त्याचा प्रश्न मिटला आहे, परंतु जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित झाला आहे. आता या ठिकाणी बघू शकता, लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार, मुख्यमंत्र्यांनी थेट तारीखच सांगितली. म्हणजेच की मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार, म्हणजेच की मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची माहिती समोर आली आहे. आता जानेवारी महिन्यास देखील हप्ता कधीपासून वाटप होणार ते आपण या ठिकाणी बघूया. तर आता अतिशय महत्त्वाची बातमी आहे, थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू जेणेकरून तुम्हाला देखील समजेल की तुमच्या खात्यावरती पैसे आज जमा होणार का उद्या. म्हणजेच की सध्या तरी तुमच्या खात्यावरती आज डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होईल. जर कदाचित तुमच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नसेल तर आज 100% तुमच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होतील. त्यामुळे तुम्हाला डिसेंबर महिन्याच्या हप्त्याची काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. परंतु जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार ते आपण या ठिकाणी आता बघूयात. म्हणजेच की जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार हे देखील जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे आणि बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा देखील झाला आहे आणि आज देखील हप्त्याचे वाटप सुरू असल्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे, महानगरपालिका निवडणुकीमुळे जानेवारी महिन्याचा हप्ता देण्यास निवडणूक आयोगाने मज्जाव केला आहे. त्यामुळे जानेवारी महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनामध्ये उपस्थित झाला आहे. म्हणजेच की सध्या डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होत असला तरी जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या खात्यावरती 1500 रुपयांचा हप्ता हा जमा करण्यामध्ये येत असतो. लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा डिसेंबर महिन्याच्या अखेरीस देण्यामध्ये आला. म्हणजेच की 31 डिसेंबर 2025 पासून बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला, तर डिसेंबर महिन्याचा हप्ता देखील मकर संक्रांती निमित्त बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये आला. आणि ज्या बहिणींच्या खात्यावरती डिसेंबरचा हप्ता जमा झाला नसेल तर अशा बहिणींच्या खात्यावरती आज डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा केला जाईल. त्यामुळे बहिणींना काळजी करण्याची गरज नाही. आता डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होत असला तरी मात्र सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत आणि या निवडणुकीची आचारसंहिता सुरू असून मतदानापूर्वी अशा प्रकारे लाभ देणे चुकीचं असल्याने काँग्रेसने निवडणूक आयोगाकडे धाव घेतली होती आणि यानंतर निवडणूक म्हणजेच की निवडणूक आयोगाने डिसेंबर महिन्याचा हप्ता देण्यास कोणतीही अडचण नसल्याचं सांगितलं होतं आणि त्यानुसार बहिणींच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाला, पण जानेवारी महिन्याचा हप्ता देण्यास मज्जाव केला. यामुळे आता जानेवारी महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार असा प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनामध्ये उपस्थित होत आहे आणि यावरती आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आता मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं आहे आणि हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार, म्हणजेच की सध्या डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होत असून आता जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार हे देखील सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिली असल्यामुळे आता बहिणींच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याच्या हप्त्यापाठोपाठ जानेवारी महिन्याचा देखील हप्ता हा जमा होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. बहिणींच्या खात्यावरती आता डबल हप्ता जमा होणार, डबल पैसे जमा होणार असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हटले ते आपण आता बघूया. तर आता मुख्यमंत्र्यांनी अतिशय महत्त्वाची माहिती दिली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हटले तर बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माध्यमांनी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याबाबत निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयावरती विचारले असता त्यावर मुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले, काही लोकांच्या पोटात दुखतं आणि ते निवडणूक आयोगाकडे गेले. आयोगाने सांगितलं आम्ही मान्य करू, जो मूळ हप्ता आहे तो आम्ही देतच आहोत, तो गेलाही आहे. आपण प्रत्येक मोठ्या सणाला आपण आगाऊ हप्ता देतो. निवडणूक आयोगाने आगाऊ हप्ता देऊ नका असं म्हटलं तर ठीक आहे, आम्ही 16 तारखेनंतर देऊ असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर बहिणींच्या खात्यावरती सरकार डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा 19वा हप्ता जमा करणार होता. आता राज्य सरकारने कोणती घोषणा केली होती तर राज्य सरकारने अशी घोषणा केली होती की बहिणींच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जानेवारी महिन्याच्या 19व्या हप्त्याचे 1500 रुपये, म्हणजेच की दोन हप्त्यांचे 3000 रुपये बहिणींच्या खात्यावरती जमा करू अशी घोषणा राज्य सरकारने केली होती. परंतु निवडणूक आयोगाने आगाऊ हप्ता देण्यास नकार केला आणि त्यामुळे सरकारने फक्त डिसेंबर महिन्याचा 18वा हप्ता वाटप करण्यासाठी मान्यता दिली. त्यामुळे फक्त बहिणींच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा हप्ता हा जमा केला जात आहे. परंतु मुख्यमंत्र्यांनी पुन्हा या ठिकाणी जानेवारी महिन्याचा हप्ता कधी देण्यामध्ये येईल याबद्दलची तारीख सांगितली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की 16 तारखेनंतर आम्ही जानेवारी महिन्याचा देखील हप्ता लगेच देऊ, कारण की या ठिकाणी आता 15 तारखेला निवडणूक आहेत. आता 15 तारखेला निवडणूक होतील आणि 16 तारखेनंतर बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होतील असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं आणि त्यानुसार आता बहिणींच्या खात्यावरती 16व्या हप्त्याच्या पाठोपाठ सॉरी या ठिकाणी डिसेंबर महिन्याच्या 18व्या हप्त्या पाठोपाठ लगेच जानेवारी महिन्याचा देखील 19वा हप्ता आता जमा होणार आहे. म्हणजेच की आता बहिणींच्या खात्यावरती डबल पैसे जमा होतील, त्यामुळे कोणत्याच बहिणींना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता माध्यमांशी बोलताना म्हणजेच की पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी जानेवारी महिन्याचा हप्ता कधी देण्यामध्ये येईल याबाबतची माहिती दिली आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की 16 तारखेनंतर बहिणींच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचा देखील हप्ता जमा केला जाईल. म्हणजेच की थोडक्यामध्ये जर सांगायचं झालं तर आता बहिणींच्या खात्यावरती डिसेंबरचा हप्ता जमा होत आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला आहे आणि आता लगेच जानेवारी महिन्यास देखील हप्ता जमा होण्यास सुरुवात होत असल्यामुळे बहिणींना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. 16 तारखेनंतर पैसे जमा होतील, म्हणजेच की जानेवारी महिन्याचा 19वा हप्ता हा 16 तारखेनंतर म्हणजेच की 16 जानेवारी नंतर बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येईल असं स्पष्टपणे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं आणि त्यानुसार आता बहिणींच्या खात्यावरती जानेवारी महिन्याचा देखील हप्ता जमा होईल. म्हणजेच की बहिणींना काळजी करण्याची काहीच गरज नाही. डिसेंबर महिन्याचे पैसे जमा झाले असतील तर आता जानेवारी महिन्याचे पैसे देखील तुमच्या खात्यावरती जमा होतील, त्यामुळे कोणत्याच बहिणींना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. तर अशा पद्धतीने आता बहिणींच्या खात्यावरती डबल हप्ता जमा होणार आहे. 2 हप्त्यांचे पैसे आता तुमच्या देखील खात्यावरती बघायला मिळतील. डिसेंबर महिन्याचा हप्ता वाटप करण्यामध्ये येत आहे. जानेवारी महिन्याचा देखील हप्ता तुमच्या खात्यावरती जमा केला जाईल. तर अशा पद्धतीची बहिणींसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी होती. सरकारच्या माध्यमातून देखील या ठिकाणी म्हणजेच की सरकारने जी घोषणा केली होती त्या घोषणेप्रमाणे प्रत्यक्षात बहिणींच्या खात्यावरती आता पैसे जमा होत असल्यामुळे बहिणींनी देखील राज्य सरकारचे आभार मानले आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून बहिणींना खुश करण्यासाठी, दिलासा देण्यासाठी, राज्यातील बहिणींना सक्षम करण्यासाठी, स्वावलंबी बनवण्यासाठी सरकार देखील प्रयत्नशील असल्याचं सांगण्यामध्ये येत आहे. सरकार या ठिकाणी म्हणजेच की बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे निर्णय घेत आहे आणि सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे बहिणींना देखील नक्कीच आधार या ठिकाणी मिळत आहे. तर तुमच्या खात्यावरती आता किती हप्ते जमा झाले आम्हाला नक्की कळवा. अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला बघायला मिळत होती. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होत आहे. जानेवारी महिन्याचा देखील हप्ता आता जमा केला जाणार आहे आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा झालेलाच असेल, म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा जमा झाला असेल. त्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता वाटप होत आहे. डिसेंबर महिन्याचा देखील हप्ता तुमच्या खात्यावरती जमा झाला नसेल. जर डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नसेल तर 2 ते 3 तासांमध्ये डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होईल आणि जानेवारी महिन्याचा देखील हप्ता आता जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सरकार 2 हप्ते एकत्र देणार होता, परंतु निवडणूक आयोगाने सरकारला 2 हप्ते एकत्र देण्यासाठी नकार दिला. त्यामुळे बहिणींच्या खात्यावरती आधी डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा होत आहे आणि लगेच आता जानेवारी महिन्याचा हप्ता देखील जमा होणार आहे. फक्त टप्प्याटप्प्याने हप्ते या ठिकाणी जमा होत आहेत. म्हणजेच की जे हप्ते एकत्र जमा केले जाणार होते ते हप्ते या ठिकाणी 2 टप्प्यामध्ये जमा होत आहेत. सर्वात आधी डिसेंबरचा हप्ता आणि त्यानंतर जानेवारी महिन्याचा हप्ता अशा पद्धतीने पैसे या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. तर अशा पद्धतीची बहिणींसाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला बघायला मिळत होती. सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे आता पैसे जमा होत असल्यामुळे कोणत्याच बहिणींना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, तसेच महिला व बालकल्याण मंत्री आदिती ताई तटकरे असतील, यांच्या माध्यमातून देखील बहिणींसाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये येत असतात. बहिणींना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. परंतु एक म्हणजेच की बहिणींची अशी देखील मागणी आहे की राज्य सरकारने ई KYC करण्यासाठी मुदतवाढ देणे अत्यंत आवश्यक आहे, कारण की बऱ्याच लाडक्या बहिणींची ई KYC अद्याप देखील झाली नाही. सरकारने जर ई KYC करण्यासाठी पुन्हा मुदतवाढ दिली तर नक्कीच लाडक्या बहिणींना दिलासा मिळू शकतो. आणि सरकारकडे देखील या ठिकाणी मागणी आहे की राज्य सरकारने ई KYC करण्यासाठी मुदतवाढ देण्यामध्ये यावी. सरकारने जर पुन्हा एकदा ई KYC करण्यासाठी मुदतवाढ दिली तर ज्या लाडक्या बहिणींची ई KYC झाली नव्हती तर अशा बहिणींना नक्कीच दिलासा मिळेल. सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर सरकारनं केलेल्या घोषणेप्रमाणे प्रत्यक्षात आता बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा करण्यामध्ये येत आहेत. रखडलेले सर्व हप्ते बहिणींच्या खात्यावरती जमा झाले असून आता जानेवारी महिन्यास देखील हप्ता जमा होणार आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, डिसेंबर महिन्याचा हप्ता रखडलेला होता. त्यानुसार सरकारने सुरुवातीला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वाटप केला, डिसेंबर महिन्याचा हप्ता वाटप होत आहे आणि जानेवारी महिन्याचा देखील हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. आणि आता या ठिकाणी डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि जानेवारी महिन्याचा हप्ता वाटप करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून तब्बल 6700 कोटींची तरतूद या ठिकाणी करण्यामध्ये आली आहे. आता हप्ता वाटप करण्यासाठी कोट्यवधी रुपयांची तरतूद करण्यामध्ये आली असल्यामुळे बहिणींच्या खात्यावरती हप्ता जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. तर अशा पद्धतीची ही अतिशय महत्त्वाची बातमी आपण बघितली आहे. ही बातमी जर तुम्हाला चांगली वाटली असेल तर इतर तुमच्या मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.